पुणे महानगरपालिकेने भ्रष्टाचाराचा गाठलाय कळस. कात्रज तलावातून गाळ काढण्याचे टेंडर काढले होते. निधी पण वर्ग झाला, पण तलावातील गाळ काढला कधी आणि तो गाळ नेऊन टाकलाय कुठे हेच समजायला मार्ग नाही. म्हणून शोध पत्रकारिता करणारे आमचे संपादक श्री कैलास गायकवाड यांनी कात्रज तलावाचे सत्य उघड करण्यासाठी आज भेट दिली असता पुणे महानगरपालिकेचा भोंगळ कारभार सर्वात पहिले top news Pune या चॅनलवर दाखवला जात आहे. तरी प्रेक्षकांनी ही बातमी जास्तीत जास्त शेअर, लाईक करून या भ्रष्ट कारभारावर आपले मत काय हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. जनतेचा पैसा अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमताने कसा ओरबडला जातोय हे सर्व पुणेकरांना समजले पाहिजे. आमचा यापुढेही हाच उद्देश असणार आहे. तरी नागरिकांना जर असे प्रकार माहीत असतील तर नक्की संपर्क करा. top news Pune, संपादक कैलास गायकवाड. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune, जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.